नमस्कार, मी Atish Gaikwad. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही तुम विषयाचा टायटल वाचलंच असेल की अखेर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मुरुड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अलिबाग मुरुडचे विद्यमान आमदार महेंद्र दळवी हे वारंवार राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर खालच्या पातळीची टीका करत असतात. त्या संदर्भात त्यांनी जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, वीस तारखेला शिवसेना शिंदे गटाचा नांदगाव येथे एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये आमदार महेंद्र दळवी यांनी सुनील तटकरे हे रंग बदलणारे सरडे आहेत अशी जाहीर टीका त्यांच्यावर केली होती. त्याच्यानंतर मित्रांनो, त्यांच्या टीकेला प्रत्युत्तर म्हणून सोमवारी सोमवारी मला वाटतंय मुरुड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आमदार महेंद्र दळवी यांना जोरदार प्रत्युत्तर मित्रांनो इथं केलेलं आहे. या पत्रकार परिषदेमध्ये मित्रांनो मनोज भगत, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, जे ह्या खासदारकीला शेतकरी कामगार पक्षाला रामराम करून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले होते, त्यांच्या निवासस्थानी मित्रांनो ही पत्रकार परिषद आयोजित केलेली होती. आणि या पत्रकार परिषदेला मित्रांनो मुरुड तालुका अध्यक्ष फैरोज घलटे, मनोज भगत, संजय गुंजाल, हसमुख जैन, विजय पैर, बाबू नागावकर, आसिका ठाकूर ठाकूर ॲडव्होकेट मृणाल खोत, इस्माईल सिद्दीकी, सचिन पाटील हे महत्त्वाचे नेते उपस्थित होते. आणि मित्रांनो, त्यांनी आमदार महेंद्र दळवी यांना प्रत्युत्तर देताना म्हटलेलं आहे की आमदार दळवी वारंवार हे आमच्या नेत्यांवर सुनील तटकरे यांच्यावर खालच्या पातळीची टीका करत आहेत आणि अशा पद्धतीची टीका आम्ही करू शकतो, परंतु आमच्या पक्षाची ती संस्कृती नाही आहे. ज्यावेळेला खासदारकीच्या निवडणुका झाल्या, सुनील तटकरे जिंकले, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये सुनील तटकरे यांनी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसला जोमाने आमदार महेंद्र दळवी यांचं काम करायला सांगितलेलं होतं. अधिकाधिक मताधिक्य मिळून त्यांना जिंकून आणण्यासाठी सांगितलेलं होतं. तशा पद्धतीने आम्ही त्यांचं कामही केलं आणि काम केल्यानंतर ते जिंकून आल्याच्या नंतर मित्रांनो अशा पद्धतीने आमच्या नेत्यावर टीका करत आहेत, हे चुकीचं आहे. अशा पद्धतीचं मनोज भगत आणि ते बाकीचे सर्व जे त्यांचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील त्यांचं म्हणणं होतं. सुनील आमदार महेंद्र दळवी हे वारंवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अलिबाग मुरुड मतदारसंघातील असतील यांच्या नेत्यांवर टीका करत असतात की त्यांनी पैसे घेतले आणि शकापाकडून पैसे घेतले आणि आमचं काम केलं नाही. आणि त्यांचं असं म्हणणं आहे मनोज भगतसह बाकीच्या मंडळाचं की अशा पद्धतीने पैसे आम्ही घेतलेत असे कुठलेही पुरावे नसताना आमदार महेंद्र दळवी यांनी अशा पद्धतीने आमच्यावर सुद्धा टीका केलेली करावी करू नये. तर मित्रांनो, गेले कित्येक दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अलिबाग मुरुड मतदारसंघातून तटकरे यांच्यावर टीका होत असताना अलिबाग मुरुड मतदारसंघातून राष्ट्रवादीचा कुठलाही नेता हा बोलायला तयार नव्हता. अलिबाग, मुरुड आणि रोहा असा हा मतदारसंघ बनलेला आहे. मित्रांनो, मागच्या वेळेला मी अलिबागचे तालुका अध्यक्ष जयेंद्र भगत यांची प्रतिक्रिया ह्या बाबतीत जाणून घेण्यासाठी प्रयत्न केलेला होता. त्यानुसार त्यांना मी त्यांना कॉल केलेला होता. ते अंदमानला कुठेतरी फिरायला गेलेले होते. त्याच्यानंतर ते आले, त्यांचा मी वेळ घेतला. मी माझं ऑफिस रामबागला आहे, तिथून अलिबागला गेलो. त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्टीमध्ये थांबलो, कार्यालयामध्ये थांबलो. तिथे जवळजवळ त्यांच्या अर्धा तास वाट बघितली. ते येते मला ते मी येतोय मला मला म्हणाले होते. मी त्यांचा वेळ घेऊन गेलेलो होतो. नंतर त्यांना फोन केले. फोन केल्यानंतर ते फक्त माझा फोन रिंग जात होती, माझा फोन काय उचलत नव्हते. नंतर मी समजलो की ह्यांना काही प्रतिक्रिया द्यायची नाही आहे. आमदार महेंद्र दळवी यांच्या बाबतीमध्ये ह्यांना काही शत्रुत्व अंगावर ओढून घ्यायला घ्याय घ्यायला लागेल म्हणून ते कदाचित अशा पद्धतीने माझ्यासमोर यायला येत नसतील. आणि मी मित्रांनो त्या गोष्टीला जवळजवळ भरपूर वेळ झाला आणि त्याच्यानंतर आज मात्र नांदगावमध्ये जिथं कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाच्या नंतर मात्र मुरुड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून आमदार महेंद्र दळवी यांचा भरपूर समाचार घेतलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने मित्रांनो, लोकसभेला विधानसभेला हे सर्व पक्ष एकत्र लढले, परंतु आता मात्र त्यांच्यामध्ये मित्रांनो समन्वय राहिलेला दिसत नाही आहे. ते एकमेकांवर चिखलफेक दगडफेक करत आहेत. स्वतःची सीट काढण्यासाठी सर्वजण स्वतःच्या स्वार्थासाठी एकमेकांच्या हातात हात घालून फक्त निवडणूक पुरतंच मर्यादित होते आणि त्या निवडणुका जिंकल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने एकमेकांवर टीका टिप्पणी करत आहेत. जे शिवसेने शिंदे गटाचे रायगडचे तीन आमदार आहेत, त्यांचं असं मत आहे की मेरिटनुसार आम्हाला रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळायला पाहिजे, कारण का आमचे तीन आमदार आहेत आणि हे वारंवार ते जाहीर भाषणातून सांगत असतात. आणि मित्रांनो, त्याला प्रत्युत्तर म्हणून देताना एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना खासदार सुनील तटकरे असे म्हणालेले आहेत की जर मेरिटनुसार तुम्हाला जर पालकमंत्री पद पाहिजे असेल तर दोन हजार बावीसला ज्या वेळेला मुख्यमंत्री त्यावेळचे एकनाथ शिंदे यांनी बंड केलेला होता आणि बंड केल्यानंतर त्यांच्यासोबत चाळीस आमदार गेलेले होते आणि जवळजवळ शंभर प्लस आमदार हे भाजपकडे होते, तरीसुद्धा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद भाजपने बनवलं.
मग आता तुम्ही जर काय म्हणत असाल, काय मेरिटचा जर इथं विषय असेल तर तुम्ही मेरिटमध्ये नसताना सुद्धा तुम्हाला तिथं मुख्यमंत्रीपद तुमच्या नेत्याला बनवलं. मग इथे ह्या रायगडच्या पालकमंत्रीपदावर आमचा दावा आहे आणि त्यांचं पालकमंत्रीपद आदित्य तटकरे यांचं घोषित झाल्यानंतर अशा पद्धतीचा विरोध करायला पाहिजे नाही आहे, असं त्यांनी एक स्पष्टीकरण दिलेलं आहे. असो मित्रांनो, खऱ्या अर्थाने आता आमदार महेंद्र दळवी यांना अलिबाग मुरुड मतदारसंघातील राष्ट्रवादी सुद्धा डोक्यावर घेईल असं एकंदरीत हे चित्र दिसतंय. आणि याचा सर्वात जास्त तोटा मित्रांनो, जे आता जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका येणार आहेत त्यांना होणार आहे. मागे मी एक राजा केणी यांची मुलाखत सुद्धा घेतलेली होती, त्यांनी सुद्धा म्हटलेलं होतं की हे नेते आपापल्या लढाया लढतात, जिंकतात, परंतु ज्यावेळी कार्यकर्त्यांच्या लढाया निवडणुका येतात त्यावेळेला कुठंतरी असा मिठाचा खडा पडला जातो आणि त्याच्यामुळं आमचं तिथं नुकसान होतं. कारण की येणाऱ्या कार्यकालामध्ये कुर्डूसमध्ये स्वतः राजा केणी यांना निवडणूक लढवायची आहे, तिथे राजापुरी गटामध्ये मला वाटतंय स्वतः अजित कासार आहेत. त्याच्यामुळे ज्या आता निवडणुका येतील त्या निवडणुकीमध्ये असाच जर वाद आपसापसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने शिंदे गटामध्ये झाला तर त्याचा फायदा कदाचित दुसऱ्या पक्षाला होऊ शकतो, अशी पण एकंदरीत परिस्थिती मित्रांनो निर्माण होऊ शकते. असो मित्रांनो, याच्यामध्ये काही जास्त सांगण्यासारखं नाही आहे. मला वाटते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या काही नेत्यांनी या संदर्भात सुनील तटकरे यांना सांगितलं की युती रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये युती होईल की नाही, त्यावेळेला तटकरे यांनी सांगितलं की तुम्ही घाबरू नका, आपण निश्चितच युतीमधून निवडणूक लढू. परंतु एकीकडे आमदार महेंद्र दळवी यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेससोबत आता याच्यापुढे युती करणार नाही, आम्ही शिंदे गट आणि भाजप एकत्र लढणार. त्याच्यामुळे मित्रांनो आता काय होईल काय नाही ते देव जाणो, परंतु खऱ्या अर्थाने आता आमदार महेंद्र दळवी यांना विरोध द्यायला, प्रत्युत्तर द्यायला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने अलिबाग मुरुड मतदारसंघातील खास करून मुरुड तालुक्यांनी सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, एक छोटीशी बातमी मित्रांनो बनवली, जे तुम्हाला माहिती असायला पाहिजे की राष्ट्रवादी सुद्धा आमदार महेंद्र दळवी यांना घाबरत नाही, त्यांना ते प्रत्युत्तर करू शकतात. तुर्तास इथेच थांबतो. जर का आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.